तर गुड मॉर्निंग, शुभप्रभात. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर गुड मॉर्निंग. पाठीमागं बघू शकता जंगल. तर आज आमचा संडे आणि फंडे दिन साजरा करत आहे आणि साक्षात नित्यस्थलाच्या इकडे तुरी आम्ही खुडायला लावल्यात. तुरी खुडायला लावल्यात म्हणजे त्यात चोरण्याचा एक भाग आहे. लोक रात्रीचे येतात, पण आम्ही सकाळचे साडेसहा वाजता उठून आलो आहे. आणि सध्या थोडीशी पिशवी झाली, थोड्या यांच्या इथल्या चोरायच्या आणि थोड्या आमच्या इथल्या. परंतु आता तुरी तयार होत आलेल्या आहेत आणि आजचा संडे फंडे आम्ही साजरा करणार आहेत आज. आणि आज आमचे पाडदेत एक दिवशी विवाह सोळा आणि तेरा लगीन, एक दिवसाचा लगीन आहे आमची काय.
तेला तेला
तर आम्ही एन्जॉय करू नक्कीच. त्यासाठी तुरी आम्ही चाकण्याला जस्ट खुडायला लावल्यात. आणि बाकी गेस बाकी सगळी फंटर गँग झोपलेले.
टाकण्याला काय करायला लागलं का?
अक्षयाला तर अक्षय सरांना कॉल केला होता त्यांच्या आयफोनवर, पण त्याचा आयफोनने आम्हाला काही रिस्पॉन्स दिला नाही. पण जर ते भेटले आणि आले आहे त्या खायला तर त्यांची आम्ही चोखालणार तुरीच्याच सालांची गती. आणि तब तक बने रही नो. इथल्या खुडल्या तुरी आता आम्ही चाललो डायरेक्ट आमच्या पलाटात फार्म हाऊसवर. आणि बघू शकता
एक करंट आहे का?
बघा ते कुठले दाखवतो तुम्हाला. बघा थोड्याशा खुडल्यात आमच्या दोघांपुरती तरी, पण बाकीची मंडळी तर झोपून राहिलेली आहे, आलशी मंडळी असते. आणि साईडला बघू शकता आमचा डोंगर आणि तिकडून आता थोड्याच वेळात होणार आहे सनराईज. तर त्या सनराईज वरती गेल्या आपल्याला बघायला भेटेल, इथे नाही बघायला भेटणार. तर चाललाय पायी पायी वजराबाई. आणि बघतो सगळं जंगल. काहीच मित्रांनो बघू शकता सगळे पाला पडलाय आणि आता सध्या तरी मोसम आहे राबणीचा. आणि साईडला पण तुरी आहेत, पण तिकडे जाऊ नाही शकत, आपल्या तुरीने आहेत. तर आम्ही तुरी चोरायला नाही ॲक्च्युली आलेल. आमच्याच घरच्या यांच्या घरच्या यांच्या म्हणजे निते नित्याच्या घरच्या थोड्याशा खुडल्यात आणि आमच्या घरच्या थोड्या आमच्या पलाटातल्या थोड्याशा खुडायच्या आहेत.
तुरी तुरी खुडायला आलेलो आहे. तुरी खुडायला आलेलो आहे.
कसं असतं सकाळीच बोबडी जरा वलवल करते, त्यासाठी जास्त बोलायला जमा नाही आपल्याला. आपल्या तरी माहिती आहे, आपला माहीत कसं आपल्या पब्लिकमध्ये जो बोलायला जमा नाही ना, कधी असं पडपड असते जरा पडपड करतो. आणि या साईडला बघू शकता आमच्या इकडं डम्पिंग हाऊस गळत पडायचं बांधलं आहे आता नवीनच. त्यात काय टाकलाय कचरा टाकलाय का नाही? सुका कचरा ओला कचरा.
नाही टाकलं. काल पेटर आलता ना.
ओके, म्हणजे टा तिथं कचरा टाकायला सुरुवात केली आहे. चांगली योजना आहे आमच्या ग्रामपंचायतीची आणि त्यांच्या मनापासून मी धन्यवाद. पण तिथं कचरा आणून टाकला पाहिजे फक्त बस. दुसरं जसं आमच्या पाड्यातून जास्त कचरा निघत नाही काय शहरा ठिकाणी, म्हणजे असं नाक्यावर नसेल ना गावात दुकाने वगैरे तिथंच जास्त, पण आमच्याकडे नाही जास्त. आमच्याकडे जास्त करून काय ओला कचरा निघाला तर डायरेक्ट शेतातच टाकतात खताचे याच्यात, तोच सगळी सिस्टीम आहे. तर बघू शकता पाठीमागचा मोसम एकदम सुहाना, धुका वगैरे पडले आणि हम संडे और फंडे एन्जॉय करते हुए पायी पायी आता डायरेक्ट पोहोचले आमच्या पलाटात तुरी खुडायला. तर बने रहिए.
म्हणून आता सध्या पोहोचलो आहे आमच्या पलाडात आणि बॅक साईडला तुरी बघू शकता. याच मी ज्या वावसेल्यात बेनत होतो त्या तुरी त्या आता झालेल्या आहेत सध्या तरी. त्यातल्या थोड्याशा खुडतो आणि बाकीच्या सी काहीच
क्वालिटी दाखव, क्वालिटी.
क्वालिटी तर झालेली, क्वालिटी नंबर वन झालेली आहे, फक्त कोणी चोरल्या नाही पाहिजेत. तर मित्रांनो, तुरी वगैरे आमच्या खुडून झाल्यात आणि बॅक साईडला बघा, अरे यार लांब आहे, सनराईज झालेलं आहे. आणि पाठीमागं आमचा स्वच्छताचा त्या बांधल्या टाकी कुठं काय तो दिसत नाही ना. आता आपले काय सध्या तरी लेन्सवाला कॅमेरा असला ना तरी सध्या ॲक्शन कॅमेऱ्यामध्ये काही दिसत नाही जास्त करून. पण थोड्या खायापुरती तुरी आम्ही खुडलेले आहेत. आणि वाल बघू शकता, हिरवागार झाला एकदम व्यवस्थित. आमच्याकडे असंच असतं कोकणा कोकणा. आणि एक गंमत झाली, तुरी खुडायला गेलो आणि होता तिथं कामल्या, कामल्या म्हणजे घोणस कदाचित, हा घोणस नावाचा साप होता. त्याच्यावर मी दोनदा पाय दिला, फुसफुस केला, हम मौत को छुके टक से वापस आ गए. <laughs> देवाचं भलं मानतो की कुछ हुआ नाही, पण घोणस नावाचा साप होता, गेला आणि आम्ही निघून आलो. आमची थोडीशी फाटली
हरभरा झाला ना.
कुठं, यस. आणि त्याच तिकडे साईडला बॅक साईडला हुल्ला हरभरा पेरलेला आहे. मित्रांनो, झाल्या तिकडून तुरी खुडून आणि आत्ता आलो डायरेक्ट वरतं बघू शकता चिंचेचं झाड. आज आम्ही चिंच हिलवणार आहेत आणि बाकी माझी फंटर गँग आणि भाऊची फंटर गँग सगळी चिचा विसायला. बघू किती भेटतील. आहे तर ये साईडचा बघा, हे चिचेचा वैशिष्ट्य आहे, हे इकडचा एक फाटा आहे ना तो आंबट लागतोय, इकडचा गोड आहे, असा म्हणजे मिक्स मसाला आहे चिचेचा. तर तुमच्याकडे पण एखाद चीच असेल जशी काय गोड आंबट दोन्ही, म्हणजे एक चिचेला दोन प्रकारचे चीच असतात, तशीच हे चीच आमची कधी वर्षातून बघतो वाजते, पण यंदा भरपूर प्रमाणात भाजले. एकदा हिलवलेली तर एक टब भरून भेटलेले आहे, पण आता डबल लास्ट टाईम हिलवतोय. तर चला वरता डायरेक्ट चढल्या बघू. डायरेक्ट चढलो आता बघा खाली, डायरेक्ट आलो चिंचवर. आणि बघा त्या बॅक साईडला जे आंबा आहे, आंब्याला मग खूप मोर आला आहे. आणि आजच त्या तिकडे बघा, तिकडं बॅक साईडला चिंच हिलवायला लावली आज. म्हणजे आज बहुतेक जणांचा काय घरचा काम असेल आज, म्हणजे संडे म्हणजे कामाचा दिवस, तर घरचा काम त्याचा काहीतरी प्लॅनिंग असेल, त्यासाठी बघा त्या साईडला पण तिथे चिंच हिलवायला लावले. म्हणजे आमचीच आहे कुडपातली चिंच, तिथं हिलवायला लावले. आणि इथं मी पण आणि फंटर गँग सगळी खाली, मी बघा इकडे खाली. तर बघू शकता वरचा व्ह्यू बघू शकता. आणि त्या तिकडे थोडासा नाही इथं दिसणार, थोडासा तिकडे मध्ये बघा. आज आमच्याकडे आहे एक दिवसीय व्ह्यू. तर वाजायला लागला सकाळीच आणि मी चिचावर चिचा पडताना मग चिंचा बघा इकडे आहेत आणि इकडे बघा, इकडचा पण नजारा बघा, डायरेक्ट मोर खतरों के खिलाडी इधर.
तो मित्रांनो, फिर से हमारा ताफा निकल चुका है इस तरफ से. सगळा तुरी वगैरे घेऊन बाकीचे गँग उधर गई है ताडी माडी लाने. आणि इकडं आमचा शिकारी ग्रुप बेचका घेऊन तिकडे लागला एक पाखरा माराय. तर हम अभी आस्ते आस्ते पाऊल उचलत मंजिल की ओर जाते हुए, तब तक बने रहिए. कुठं या या. तर मित्रांनो, बघू शकता वरतं कांडोलीचं झाड. आणि आम्ही ब- लहान होतो ना तेव्हा हे बघा, या पाला या पाला वाकरून वाकरून कांडोला गवसायची. त्याच्यात एवढी अशी भेटायची अशी, पण मजा यायची, ते मजाच वेगळी होती कांडोला ग गवसायची. तुम्ही पण गवसायची असेल कदाचित. आणि ती ही बघा, ही ती टेंबरून, त्या टेंबरुणीवर चढायचा, त्या टेंबरुणी पाडून ना लखाडीत घालून ठेवायची का मग ती पिकत्यात. पण खरंच पिकायची ना, मजा यायची. लहानपणाची मजाच वेगळी. आणि हेच ते पाठीमागचं झाड कांडोलीचा. आणि अभी हम जा रहे हैं जंगल की ओर और हमारी गैंग देख सकते हो उधर, शिकारी गैंग. ये एक बंदा है और बंदे उधर पीछे है. का दूसरा नाम जानकुबा है.
अगं नाही शिवाय देणार का घेऊन ये. पेटवा नाही नेणार. हा हा ठीक आहे, ते काढून ठेव, पाण्याची बाटली बिटली भरून ठेव.
जास्त नको. हा, बस एवढं.
विहिरीतला पाणी हो, मग नलातला बिलातला पाणी नको करू.
चला,
त्याच्यात नाही रे, अर्धा अर्धा. आता चार्जिंग संपल ना माझी.
अजून एक मांगा आहे ना आपला का टाकला?
तीव्र
आखी कोथिंबीर त्याच्यात टाकतोस का काय?
परंपरा पार.
ते आणले ती काय करायची?
कॉपीराइट येईल ना.